पुणे शहरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पुणे शहरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. दरम्यान मागच्या पंधरा ते वीस मिनिटांपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
पुणे शहरात मागील काही दिवसांपासून चांगलाच उकाडा जाणवत होता, मात्र आज सकाळपासून पुणे शहरामध्ये ढगाळ वातावरण होतं आणि आता जर आपण बघितलं तर पुणे शहरात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आता मी पुण्यातील बालगंधर्व अर्थात शिवाजीनगर परिसरामध्ये आहे. जर आपण इथं बघितलं तर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि रस्त्यावर अक्षरशः पाणी या ठिकाणी वाहतंय, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मागील जवळपास अर्धा तास झालेला आहे पुणे शहरात विविध ठिकाणी कात्रज असेल, स्वारगेट परिसर असेल, त्याचबरोबर सिंहगड रोड असेल, शिवाजीनगर असेल, किंबहुना कॅम्प परिसरात असेल, या सर्वत्र ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी रस्त्यावर अशा पद्धतीने पाणी साचलेलं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर ज्या पद्धतीने हवामान खात्याकडून अंदो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्यानुसार पुढील तीन ते चार दिवस अशाच पद्धतीने राज्यातील अनेक शहरांमध्ये, मध्य महारा महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पाऊस सुद्धा राहणार आहे, विजेंचा गडगडाट देखील राहणार आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर पुणे शहरात गेले काही दिवस चांगला जो उकाडा जाणवत होता, कुठंतरी पुणेकरांना राहत मिळालेली आहे, कारण एकदम वातावरणात बदल झालेला आहे, गारवा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळं पुणेकरांची कुठेतरी धावपळ देखील झालेली आहे. मात्र आ, जो हा पाऊस आहे त्यामुळं वातावरणात पुण्यात खूप सुंदर आणि एक वेगळाच बदल या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.